पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नुकतेच अशोक चव्हाण यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. एकनाथ शिंदे हे बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन पुढे आले. याचबरोबर अजित पवार यांनी अनेक आमदारांना सोबत घेऊन मोदींच्या कामावर प्रेरित होऊन मोदींसोबत आले. उद्धव ठाकरे आता बेचैन झाले आहे. कधी नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन त्यांची माफी मागतो आणि त्यांना समर्पित होतो. या पद्धतीने उद्धव ठाकरे भाजपा आणि नरेंद्र मोदी यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारून नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देतील असा दावा ravirana यांनी केला आहे. ravirana यांच्या दाव्याला उद्धव ठाकरे नेमकं कशा पद्धतीने उत्तर देतात याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा होताना दिसत आहे. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.